नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा पदाधिकारी निवड तथा महिला सन्मान सोहळा संपन्न. अल्पावधीतच प्रतिष्ठानने गाठला लोकप्रियतेचा कळस. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानने आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून एक प्रभावशाली छाप सोडली आहे. याच पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे कार्य अल्पावधीतच लोकप्रिय ठरले आहे. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच जिल्हाप्रमुख पिंटूदादा गोरे, महिला जिल्हा प्रमुख वर्षा विलास खंदारे, उपजिल्हा प्रमुख नारायणदादा जाधव, युवा जिल्हा प्रमुख सोमनाथदादा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा तथा महिला सन्मान सोहळा व प्रतिष्ठानमध्ये प्रवेश हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहामध्ये हा सन्माननीय सोहळा संपन्न झाला. या पदग्रहण सोहळ्यात कुंडलवाडी येथील सरपंच विजय डवरे यांची शेतकरी सेना जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच देवजना येथील सरपंच श्री जयवंत कल्याणकर यांची कामगार तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच महिला पदाधिकाऱ्यापैकी सारिका लांडे यांना सेनगाव महिला तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यातील सर्व पाचही तालुक्यातील महिला तालुका अध्यक्षांचा यावेळी सन्मान करण्यात आला. सर्व निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना महापुरुषांच्या प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यापुढे हिंगोली जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये सातत्याने छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठान अग्रेसर राहील, अशी प्रतिक्रिया जिल्हाध्यक्षा वर्षा विलास खंदारे यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे.